नमस्कार. पुढील 24 तासात राज्यातील या भागात मुसळधार पाऊस. बुलढाणा, अकोला आणि अमरावतीच्या उत्तर भागात सध्या ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे. यवतमाळ, धाराशिव, लातूर, सोलापूर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, गोवा, बेळगाव आणि सिंधुदुर्गच्या भागांमध्येही ढगांची उपस्थिती आहे. मुंबई, ठाणे आणि पालघरच्या काही भागातूनही ढगाळ वातावरण जाणवत आहे. सोलापूरमध्ये आणि सिंधुदुर्गच्या सावंतवाडीच्या आसपास छोटे पावसाचे ढग दिसत आहेत. गोवा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, पुण्याच्या काही भागांमध्ये, सांगली, सोलापूर, धाराशिवच्या उत्तर भाग, बीडच्या काही भागात, पश्चिम घाटातील काही ठिकाणी मेघगर्जनेचा पाऊस ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. रायगड, ठाणे, नाशिकच्या काही भागांमध्ये, छत्रपती संभाजीनगरच्या काही भागात, जालना, धाराशिव, लातूर, परभणी, नांदेड या ठिकाणी मेघगर्जनेसह विखुरलेल्या स्वरूपात गडगडाटी पावसाची शक्यता आहे. विदर्भ आणि मराठवाड्यात मेघगर्जनेसह पावसाची शक्यता. बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये स्थानिक वातावरण तयार झाल्यास गडगडाटी पावसाची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपासच्या भागात थोडासा गडगडाट किंवा हलक्या पावसाची शक्यता आहे. नंदुरबारमध्येही गडगडाटी पावसाची शक्यता आहे. तालुका स्तरावर पावसाचा अंदाज. कुडाळ, सावंतवाडी, कणकवली, वैभववाडी, देवगड, मालवण, वेंगुर्ला, लांजा, रत्नागिरी, संगमेश्वर या भागांमध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. पुणे, बारामती, इंदापूर, कर्जत, जामखेड, करमाळा, माढा, बार्शी, तुळजापूर, उमरगा, लाहोरा या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आता लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.